सर्वांना जय भीम. आज बौद्धगया पर्यटन 2025 वाशिम या ठिकाणाहून वाशिम जिल्ह्यामधील बौद्धगया पर्यटनसाठी निघालेली सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने या बुद्धगया पर्यटनाचं आयोजन दरवर्षी करण्यात येते आणि त्यांचाच एक भाग म्हणून दिनांक 19 म्हणजे आज 19 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबरपर्यंत त्या बुद्धगया पर्यटनचं आयोजन केलेलं आहे. हा पर्यटनचा जो भाग आहे या ठिकाणी आज या ठिकाणाहून निघून कारंजा, मंगरुळपीर, वाशिम मार्गे, सॉरी नागपूर मार्गे जबलपूरला पहिला मुक्काम होणार आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी मुक्काम टाकून जवळपास 13 दिवसाचा टूर करून 1 नोव्हेंबरला ही सर्व मंडळी परत येणार आहे. या निमित्ताने वाशिम जिल्ह्याच्या वतीने मी जाणाऱ्या सर्व आमच्या या पर्यटकाचं हार्दिक अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
ही गाडी पुरते बाई, पैसे जास्त गेले पुरते, कारण दोन वजन उचलायचं लई जीवावर येते. आपली बॅग.